धर्मवीर शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी युद्ध केलं, बाहेरच्या शत्रूशी लढले. कसे लढले आपल्या सगळ्यांना माहित आहे. महाराज अवघ्या 100 मावळ्यांना घेऊन रमजानच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावरती छापा टाकला. शाहिस्ता खान आतमध्ये डेरा करून बसलेला. शाहिस्ता खानाला समजलं राजांनी छापा टाकलाय. शाहिस्ता खानाला कुठं पळावं कळेना, इकडं तिकडं इकडं तिकडं लपायला जागा शोधायला लागला. आणि त्यावेळेस शाहिस्ता खानाच्या बुद्धीमध्ये कल्पना आली, आपल्याला जर वाचायचं असेल तर बायकांच्या गराड्यामध्ये जाऊन लपलं पाहिजे. म्हणून राण्यांच्या गराड्यामध्ये जाऊन तो शाहिस्ता खान लपला. अरे शत्रूलाही राजांवरती एवढा विश्वास होता, राजांच्या चरित्रावरती एवढा विश्वास होता की छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे मावळे बाया माणसांना कधी हात लावत नाहीत. राजांना समजलं शाहिस्ता खान बायकांच्या गराड्यामध्ये लपलाय. राजे जागेलाच थांबले, हातामध्ये समशेर आहे, श्वास मंदवला, कोणतीच हालचाल नाही, कोणतीच चाहूल नाही. आणि त्याच वेळेस त्या शाहिस्ता खानाला वाटलं राजे गेले, म्हणून तो शाहिस्ता खान बाहेर पळत सुटला. खिडकीतून उडी मारणार तेवढ्यात राजांना चाहूल लागली आणि राजांनी आपले समशेर चालवली. सप आवाज झाला. राजांना वाटलं गर्दनच उडली, परंतु जीवावरच बोटावरती गेलं. शाहिस्ता खानाची बोट कापली गेली. इथपर्यंत आपल्याला सगळा इतिहास माहित आहे, पण त्याच्यानंतर काय झालं तर शाहिस्ता खानाला दररोज डायरी लिहून ठेवायची सवय होती. शाहिस्ता खानाची बुर्जी अशी शाहिस्ता खानाची डायरी प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये तो शाहिस्ता खान लिहितो की रमजानच्या दिवशी ते छत्रपती शिवाजी महाराज वाऱ्यासारखे आले, तुफानासारखे निघून गेले, कसे आले कसे गेले काहीच कळलं नाही. आणि नंतर गोंधळ शांत झाला आणि थोड्या वेळानं शाहिस्ता खानाची बहीण त्याच्याकडे पळत पळत आली आणि तिनं बोलायला सुरुवात केली, भाईजान भाईजान मेरी बेटी लापता है. शाहिस्ता खानानं स्मित हास्य केलं आणि उद्गार काढले, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे तुझ्या पोरीला पळवून नेणार नाहीत, आणि नेलंच असेल ना तर बेफिकीर राहा, स्वतःच्या लेकीसारखं, स्वतःच्या आईसारखं, स्वतःच्या बहिणीसारखं ते तिचा सांभाळ करतील. अरे शत्रूला सुद्धा राजांवरती एवढा विश्वास होता, म्हणून आदर्श राजे हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये शिवाजी the great management असा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानमध्ये सुद्धा आदर्श राजा असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा म्हणून धडा शिकवला जातो. पण महाराज शोकांतिका या गोष्टीची वाटते की महाराष्ट्रामध्ये बरीच लोक राजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करतात. वेगळा इतिहास काही जण सांगतात. काही जण म्हटली राजे मुसलमानाच्या विरोधात होते. अरे कोण म्हणतं राजे मुसलमानाच्या विरोधात होते? राजांच्या तोफखान्याचा प्रमुख होता इब्राहिम खान. राजांचा आरमाराचा प्रमुख होता दौलता खान. राजांचा पहिला सरसेनापती होता नूर खान. राजांचं सगळ्यात पहिलं चित्र ज्यांनी काढलं ना त्याचं नाव होतं मीर मोहम्मद. ज्यावेळेस त्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायचा होता त्यावेळेस राजांना ज्यांनी वाघ नख्या आणून दिला ना त्याचं नाव होतं रुस्तुमे जमाल. राजांचा पहिला वकील त्याचं नाव आहे काही हैदर, हाही मुसलमान होता. राजांचे 31 बॉडीगार्ड होते, त्यातील 10 बॉडीगार्ड हे मुसलमान होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जाती विरुद्ध लढणारा आपला राजा नव्हता, आपला राजा हा अन्यायाविरुद्ध लढणारा होता. विठ्ठल विठ्ठल. आज आपण राजांचं नाव एवढं कौतुकानं घेतो त्याचं कारण आहे राजांना घडवणारा राजमाता जिजामाता. उद्या महाराज जिजाबाई साहेबांची जयंती, त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची सुद्धा जयंती. स्वामी विवेकानंदांनी नेमकं काय केलं तर अमेरिकेमध्ये सुद्धा आपल्या भाषणाची सुरुवात माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी करून आपल्या भारतीय संस्कृतीची या जगाला ओळख करून देणारे स्वामी विवेकानंद आहेत. आणि नंतर 2 मिनिटात तब्बल 7000 कलावंतांनी टाळ्यांचा गजर केला आणि या टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीला दंडवत घालायला लावणारे हे स्वामी विवेकानंद. जयंती कोणाचीही साजरी होत नाही, जे जनतेसाठी जगले त्यांची जयंती साजरी होते. उद्या मासाहेबांची जयंती. जिजाबाई साहेबांनी शिवरायांना घडवलं. कसं घडवलं तर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आऊसाहेबांच्या गर्भामध्ये होते ना त्यावेळेस गडकरी विश्वासराव त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी प्रश्न केला, आऊसाहेब तुम्हाला काहीतरी खावंसं वाटत असेल, आऊसाहेब तुम्हाला काहीतरी प्यावंसं वाटत असेल. जिजाबाई साहेबांनी सांगितलं, आम्हाला काहीच खावंसं वाटत नाही, आम्हाला काहीच प्यावंसं वाटत नाही. आणि त्यावेळेस लक्ष्मीबाई प्रश्न करतायत, जिजाबाई साहेब तुमचे डोहाळे सांगा. आणि असा प्रश्न केल्याबरोबर जिजाबाई साहेबांच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या, तळपायाच्या मस्तकाला गेली, डोळे लाल बुंद झाले, दात करकर करकर वाजायला लागले. आणि जिजाबाई साहेबांनी सांगितलं, आम्हा असं वाटते वाघावरती बसावे, आम्हाला असं वाटतं की युद्धाचा पोशाख घालावा, आम्हाला असं वाटतं की घोड्यावरती कट्टाच मारावी आणि या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून एक फेरफटका मारून यावा आणि आया बहिणीवरती अत्याचार करणाऱ्याची मान धडापासून वेगळी करावी. हे होते जिजाऊ साहेबांचे डोहाळे आणि यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हळूहळू दिवस निघून जाऊ लागले. जिजाऊ आईसाहेबांचं वास्तव्य शिवनेरीवरती होत होतं आणि बघता बघता तो दिवस उजडला. फाल्गुन वैद्य तृतीया शुक्रवार 19 फेब्रुवारी 1630 आऊसाहेबांच्या बाळंतपणाच्या वेदना सुरू झाल्या. गडाचा दरवाजा बंद करण्यात आला. विश्वासरावांनी आधीच चांगल्या हातानाची सुईन गडावरती आणून ठेवलेली आणि नंतर रडणाऱ्या बाळाचा आवाज ऐकायला यायला लागला. एक बाई बाहेर आली. विश्वासराव तिला विचारतायत, काय झालं? ती बाई म्हटली, पुत्र झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाऊ साहेबांना झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र शहाजी राजांना झाला. पुत्र कोणाला झाला? पुत्र सह्याद्रीला झाला. अरे पुत्र कोणाला झाला? पुत्र या महाराष्ट्राच्या मातीला झाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवनेरीवरती राजांचा जन्म झाला म्हणून नामकरण करण्यात आलं शिवाजी. राजांची राजनीती जर आपण पाहिली ना तर प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकायला मिळतं. राजांनी माणसं जपली आणि वस्तू वापरल्या. आजकाल आपण वस्तू वापरतो आणि माणसं कामापुरती जपतो. आणि राजांनी आपल्याला काय शिकवलं? तुम्ही किती आहात हे महत्वाचं नाही, पण तुम्ही कोण आहात ना हे फार महत्वाचं आहे. कारण ज्यावेळेस फत्ते खान आलता, 7,500ची फौज घेऊन आलता, राजांकडे फक्त 1,000चं सैन्य होतं. ताकद का दुसरा नाम अफजल खान. तो ज्यावेळेस आला त्यावेळेस 40,000ची फौज घेऊन आला. राजांकडे फक्त 7,500ची फौज होती. शाहिस्ता खान आला, 1.25 लाखाची फौज घेऊन आला. राजांकडे फक्त 17,000ची फौज होती. अरे मिर्झा राजा जयसिंह आला, त्यावेळेस 2.25 लाखाची फौज घेऊन आला. राजांकडे फक्त 37,000ची फौज होती. अरे विचार करा, 2.25 लाख कुठं आणि 37,000 कुठं. त्याच्यामुळे तुम्ही किती आहात ना हे महत्वाचं नाही, तुम्ही कोण आहात ना हे फार महत्वाचं आहे. आपली झेप ही गरुडासारखी असली पाहिजे. फार सुंदर वाक्य मला वाचायला भेटलं.
की किलबिल करणाऱ्या उडणाऱ्या पाखरांच्या थव्यापेक्षा नेहमी गरुड झेप ही मोठी असते. जीवनामध्ये गरुड झेप आपण घेतली पाहिजे. किती आहे आहोत हे महत्वाचं नाही, आपण कोण आहोत ना हे महत्वाचं आहे. आणि हे आपल्याला शिवचरित्र शिकवतं.